नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की तुम्ही कशा प्रकारे घरच्या घरी आंब्याच्या उसरीची चटणी बनवू शकता. आजपर्यंत तुम्ही ना लसणाची चटणी, खोबऱ्याची चटणी आणि कांद्याची चटणी नक्कीच ट्राय केली असणार, पण आंब्याच्या उसरीची चटणी कशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी बनवू शकता ते पण कमी सामग्रीमध्ये, ते आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, खूपच छान असणार आहे आजची व्हिडिओ.
सर्वात पहिला चटणी बनवण्यासाठी आपल्याला 4 चम्मच सफेद तीळ लागणार आहेत आणि ते आपण तव्यावर भाजून घेऊया. तीळ व्यवस्थित भाजून झाल्याच्या नंतरला आपल्याला एका प्लेटमध्ये त्यांना काढून घ्यायचं आहे. यानंतर आपण इथे 1 वाटी खोबरा घेतलेला आहे आणि ते पण आपण भाजून घेऊया. भाजण्यासाठी आम्ही इथे एका जाळीचा उपयोग करत आहोत, जेणेकरून आपल्याला खोबरा व्यवस्थित भाजता येईल. त्यानंतर आता इथे आपण एक लहान लसूण घेतलेली आहे आणि त्याच्या सर्व पाकळ्या आता आपण सोलून घेऊया. आता आपले इथे सर्व लसणाच्या पाकळ्या सोलून झालेल्या आहेत आणि खोबरंसुद्धा छान भाजून झालेलं आहे. तर पाट्याच्या साहाय्याने ते बारीक करून घेऊया. ज्यांच्याकडे पाटा नसेल तर त्यांनी मिक्सरमध्ये खोबरा बारीक करून घ्यायचा आहे. यानंतर इथे आपण आंब्याची उसरी घेतलेली आहे आणि ते पण आपण पाट्यावर ठेसून बारीक करून घेऊया. याचप्रमाणे आपल्याला भाजलेले तीळ सुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. सर्व गोष्टी बारीक करून झाल्याच्या नंतरला आपल्याला त्यांना व्यवस्थित मिक्स करून वाटून घ्यायचं आहे. याच जागी आपल्याला कोकमाची चटणी बनवायची असेल तर आंब्याच्या उसरीच्या जागी कोकमाची उसरी घ्यायची आहे. आता आपल्या सर्व गोष्टी छान प्रकारे वाटून झालेल्या आहेत, तर त्यात आपण 1.5 चम्मच मीठ घालून घेतोय. याचप्रमाणे इथे आपल्याला यात 1 वाटी घरगुती मसाला सुद्धा घालायचा आहे आणि त्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करताना आपल्याला त्यात चटणी ओली होण्यापुरता पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा त्यांना पाट्याच्या किंवा मिक्सरच्या मदतीने वाटून घ्यायचं आहे. आता बघताय आपल्या चटणीला किती मस्त कलर आलेला आहे आणि ही आंब्याच्या उसरीची चटणी आता रेडी झालेली आहे. आता इथे एका काचेच्या जारमध्ये किंवा बाउलमध्ये चटणी आपण काढून ठेवतोय, स्टोअर करून ठेवतोय. याप्रमाणे तुम्ही सुद्धा करू शकता. या चटणीचा कलर बघा ना किती छान आलेला आहे. ही चटणी तुम्ही आरामात इझी बनवू शकता.
आपली चटणी जी आहे ती पूर्ण आता रेडी झालेली आहे आणि आता आपण टेस्ट करून बघणार आहोत कशी झालेली आहे. जेवणामध्ये आपण इथे बघताय सुकी सुकटा घेतलेली आहे, डाळ घेतलेली आहे आणि राईस घेतलेला आहे. आणि ही चटणी तुम्ही आरामात भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. बघताय केवढी भारी चटणी दिसत आहे. तर मंडळी आता टेस्ट करून बघतोय, दिसायला तर एकदम भारी दिसते आणि खाऊन बघतो कशी झाली. जबरदस्त, एकदम ना चमचमीत आणि झणझणीत झालेली आहे. तर मंडळी आज तुम्हाला पाहायला मिळाले की तुम्ही घरच्या घरी कशा प्रकारे आंब्याच्या उसरीची चटणी बनवू शकता आणि अतिशय चविष्ट चटणी होते. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा तुमची चटणी कशा प्रकारे झालेली आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.